आगामी काळात मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला भाजप आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचं तगडं आव्हान असणार आहे. असं असलं तरी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पक्षाची मुंबईत चांगलीच ताकद आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालाने ते दाखवून दिलं आहे. या निवडणुकीने मुंबईत असणारं ठाकरे नावाचं वलय दाखवून दिलं. त्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे नावाची जादू आपल्यासोबत असावी म्हणून भाजप आणि शिंदे गटाकडून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना आपल्यासोबत महायुतीत समाविष्ट करून घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण अचानक दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत महाराष्ट्रासाठी आपण सर्व भांडणं बाजूला सारून उद्धव ठाकरे यांच्यासोबत एकत्र येण्यास तयार असल्याचं म्हटलं होतं. त्यांच्या या वक्तव्याला उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. तसेच ठाकरे गटाकडून राज ठाकरे यांना एकत्र येण्यासाठी सकारात्मक प्रयत्न केले जात आहे. पण या दरम्यानच्या काळात दोन्ही ठाकरे बंधू हे परदेशात फिरायला गेले. राज ठाकरे हे 2 दिवसापूर्वीच मुंबईत परतले, तर उद्धव ठाकरे अद्याप आलेले नाहीत. ते लवकरच मुंबईत येणार आहेत. त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतात का ते आगामी काळात स्पष्ट होईल. पण त्याआधी मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी प्रतिक्रिया समोर दिली आहे. दोन बंधूंमध्ये काय चर्चा झाली आहे ते त्यांना माहिती आहे. त्यांच्यात चर्चा चालू आहे की नाही त्याबाबत माहिती नाही. त्यामुळे त्यावर आता भाष्य करणं हे काही उचित ठरणार नाही. कारण वरिष्ठ बोलत असताना कनिष्ठांनी बोलू नये एवढंच संकेत मला माहिती आहे. त्यामुळे मी कनिष्ठ माणूस आहे. कनिष्ठ असल्यामुळे वरिष्ठ नेते भेटतील आणि बोलतील. संजय राऊत उद्धव ठाकरे यांच्या वतीने वरिष्ठ म्हणून आले आहेत. आमच्या बाजूने आम्ही कनिष्ठ आहोत, असं म्हणत बाळा नांदगावकर यांनी राऊत यांना टोला लगावला आहे. ठाकरे बंधूंनी एकत्र यावी ही जनतेची इच्छा आहे, असं ठाकरे गटाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परदेशात गेले हा योगायोग आहे, असंही ते म्हणाले. सध्याची खुनसी राजवट आणि महाराष्ट्राला लुबाडत पाहणाऱ्याची राजवट उलथून टाकण्याची असेल तर ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी महाराष्ट्रातील जनतेची इच्छा आहे, ती नाकारता येत नाही, असंही विनायक राऊत यांनी म्हटलं आहे. याच दरम्यान मनसेकडून आता मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. मुंबईतील 227 प्रभागामधील गटाध्यक्षांच्या बैठकांचा सपाटा सुरू आहे. 20 जुलैपर्यंत प्रत्येक रविवारी प्रत्येक महानगरपालिका प्रभागामध्ये बैठका होणार आहेत. बाळा नांदगावकर यांनी देखील याबाबत आज माहिती दिली आहे. मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 प्रभाग आहेत. या मतदारसंघामध्ये आमचे गटाध्यक्ष किती ताकदीचे आहेत, किती आहेत याचा लेखाजोखा घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. तो लेखाजोखा घेण्यासाठी हा संवाद मेळावा आहे. सकाळी 11 वाजता बोरिवली या ठिकाणी बैठक झाली, अशी प्रतिक्रिया बाळा नांदगावकर यांनी दिली आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.